शासकीय बैठका आणि कार्यक्रमांना उपमुख्यमंत्री eknathshindeंच्या दांड्या आणि नाराजीची पुन्हा चर्चा पाहायला मिळते. जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री eknathshindeंची अनुपस्थिती असल्याचं पाहायला मिळालंय आणि यामुळे राजकीय वर्तुळामध्ये बरीच चर्चा उमटू लागलेली आहे. बऱ्याच चर्चांना उधाण सुद्धा आलेलं आहे. जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला आपण पाहतोय मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत होता आणि काल नगरविकास खात्याशी संबंधित बैठकांना सुद्धा शिंदे गैरहजर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. ही दोन दृश्य जलसंधारणाचा कार्यक्रम आहे, तिकडे सुद्धा शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे अनुपस्थित असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना बरंच उधाण आलेलं आहे. त्यामुळे शिंदे आणि फडणवीस दुरावा वाढताय का या सुद्धा चर्चा आहेत. शासकीय बैठका आणि कार्यक्रमांना उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दांडी मारली आणि त्यामुळे नाराजीची पुन्हा चर्चा आहे. आपण पाहिलं की जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री eknathshindeंनी अनुपस्थिती दर्शवली आणि त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. मात्र काल सुद्धा नगरविकास खात्याशी संबंधित बैठक होती आणि तेव्हा सुद्धा शिंदे गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं.